उत्तर सोलापूर तालुक्याच्या विकासासाठी उद्योजक राजाभाऊ खरे यांचा शिवाय दुसरा पर्याय नाही, तृप्ती खरे यांचे कळमण येथे प्रतिपादन. सध्या मोहोळ मतदारसंघात सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारे नेते म्हणजे उद्योजक राजाभाऊ खरे हे चित्र मोहोळ मतदारसंघात सर्वत्र दिसून येत आहे. या भागात राजाभाऊ खरे नावाचं एक वादळ निर्माण होताना दिसून येते. मग त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांच्या सुविद्य पत्नी तृप्ती खरे यांनी देखील आता आम्हीही कुठे कमी नाही हे दाखवून देताना दिसून येत आहेत. असे म्हटले जाते की एखाद्या कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीमागे महिलेचा हात असतो. अगदी त्याच पद्धतीने उद्योजक राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी त्यांच्या पत्नी खंबीरपणे साथ देताना दिसून येत आहेत. याचा प्रत्यय म्हणजे उत्तर सोलापूर तालुक्यातील कळमण या गावात मंगळवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास महिलांचा हळदी कुंकू समारंभ व गावातील भजनी मंडळास खरे यांच्या कुटुंबाकडून भजनीचे सर्व साहित्य स्वखर्चाने देण्यात आले. या पार्श्वभूमीवर तृप्ती खरे यांचे गावात जल्लोषात स्वागत करत त्यांचा महिला गावकऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. यानंतर तृप्ती खरे यांनी आपले विचार मांडत गावातील महिलांच्या समस्या अडीअडचणी जाणून घेतल्या. या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून आली.
समोरच्या 4-5 महिलांना मी प्रत्येकाची नावं घेऊ इच्छित नाही. महिलांना विनंती आहे, आपलं एक फोटो सेशन होणार आहे, कृपया थांबा.
ते मालिका बघतीये, त्याचं अनुकरण करतीये. मग सांगा ना, सांगा, कसे घडतील शुभ
करण्याकरता आपल्या कळमण आल्याबद्दल
मी सौतृप्ती राजू खरे, मी आपले सर्वांचे येथे आज कार्यक्रम ज्यांनी आयोजन केले त्या आयोजकांचे आभार मानते. आज शिवछत्रपतींची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात खूप जल्लोषात आणि उत्साहात साजरी होत आहे. सध्या प्रत्येक महिलेमध्ये जिजाऊ ही जागृत झाली पाहिजे. प्रत्येक महिलेच्या हातून शिवछत्रपती घडला पाहिजे, कारण की शिवछत्रपतींनी महिलांना मानाचं सन्मानाचं स्थान मिळवून दिलेलं आहे. आज आपण मला येथे बोलवलं, जसं संजू भाऊंनी सांगितलं, संजू भाऊ त्याशी आले होते भजनाचं साहित्य घेण्यासाठी. आज पंढरपूरमध्ये वारी असल्यामुळे टाळ काही आम्हाला भेटत नव्हते. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की टाळ आम्ही मागून घेऊन जातो आणि त्याच अनुषंगाने आम्हाला हळदी कुंकाचा कार्यक्रम घेता येईल, मला महिलांशी भेटता येईल, मला बोलता येईल.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.